बातमी आहे धुळ्यातून. धुळे शहरालगत असलेल्या पर्यटक प्रेमींसाठी लळींग धबधबा आकर्षक ठरत आहे. गेल्या वर्षी पर्जन्यमान कमी असल्यामुळे धबधबा प्रवाहित झाला नव्हता, परंतु यावर्षी जुलैच्या पहिल्या आठवड्यातच धबधबा प्रवाहित झाल्यामुळे पर्यटकांनी गर्दी केली आहे. 4500 हेक्टर लळींग कुराण असल्याने या ठिकाणी सर्वत्र हिरवगार झालेलं आहे, त्यामुळे पर्यटकांना याचं फार आकर्षण असतं. मोठ्या संख्येने धुळे शहरातील तसेच जिल्ह्याभरातील पर्यटक या ठिकाणी आनंद लुटण्यासाठी येत असतात. वनक्षेत्र असल्यामुळे या ठिकाणी कुठलीही पर्यटकांसाठीची सोयी सुविधा उपलब्ध नाहीये. सुरक्षेच्या उपाययोजना इथे करण्यात आलेल्या नाहीयेत, त्यामुळे अनेक दुर्घटना देखील या ठिकाणी घडत असतात. धबधब्यामध्ये तरुण उत्साही मुलं सेल्फीच्या मोहामुळे आपला जीव देखील गमावतात.
धुळे जिल्ह्यात गेल्या वर्षीच्या तुलनेमध्ये यावर्षी जुलैच्या पहिल्याच आठवड्यामध्ये दमदार पावसाने हजेरी लावल्यामुळे धुळे शहरालगत असलेल्या लळिंगकुरणाचा हा धबधबा आपण या ठिकाणी पाहू शकतो. मोठ्या प्रमाणात या ठिकाणी जुलैच्या पहिल्या आठवड्यातच दमदार पावसाने हजेरी लावल्यामुळे या ठिकाणी धबधबा हा प्रवाहित झालेला आहे. धुळे शहरासह उत्तर महाराष्ट्रातील या ठिकाणी पर्यटक या ठिकाणी येत असतात. अगदी निसर्गरम्य वातावरण या ठिकाणी झालेले आहे. सर्वीकडे हिरवीगार असं झालेलं आहे. त्यामुळे निसर्ग खुलवण्यासाठी या ठिकाणी मोठ्या प्रमाणात पर्यटक या ठिकाणी येत असतात. आपले फॅमिली सोबत या ठिकाणी जेवणाचा आनंद देखील या ठिकाणी घेण्यात येतो. 4500 हेक्टर या ठिकाणी या जंगल परिसर आहे. या ठिकाणी वन्यजीव देखील आहेत, बिबट्या आहेत, हरिण आहेत, मोर आहेत, यासह अनेक या ठिकाणी वन्य प्राणी आहेत. परंतु असं असलं देखील वन विभागाच्या ताब्यात असलेल्या या ठिकाणी कुठलीही सुविधा या ठिकाणी पर्यटकांना दिली जात नाही. अनेक जीवितहानी या ठिकाणी धबधब्यामध्ये जे पर्यटक येतात, जे तरुण हौशी तरुण येतात या ठिकाणी हे पोहण्याचा आनंद घेतात आणि या ठिकाणी त्यांचा दुर्दैवाने बुडून मृत्यू देखील या ठिकाणी झालेला आहे. असं असलं तरी या ठिकाणी वन अधिकारी जे असतील किंवा वन जिल्हा प्रशासन असेल यांनी खबरदारीच्या उपाययोजना करण्यात याव्यात अशी देखील मागणी या ठिकाणी पर्यटकांनी केलेली आहे. असं असलं तरी आता या ठिकाणी शनिवार रविवारच्या सुट्ट्यांमध्ये पर्यटक मोठ्या प्रमाणात आलेले आहेत. या ठिकाणी आपण पाहू शकतो की हुल्लडबाज करणारे पोरं या ठिकाणी आलेले आहेत आणि ह्या ठिकाणी ते पाण्याच्या जवळ जात आहेत. कुठलीही मोठी दुर्घटना घडू नये या ठिकाणी म्हणून या ठिकाणी जे फॉरेस्टचे अधिकारी असतील यांनी आता खबरदारीचा उपाययोजना या कराव्यात अशी मागणी आता करण्यात येत आहे. तुषार परदेशी, जय महाराष्ट्र न्यूज, धुळे.